नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे स्वामी भक्ती मराठी. पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला आलेले आहे एकादशी, षटतिला एकादशी. तर या महिन्यामध्ये तिळाला अत्यंत महत्त्व असते. संक्रांत हा सण या महिन्यामध्ये येतो आणि संक्रांतीला तिळाला अत्यंत महत्त्व असते. त्याचप्रमाणे या संपूर्ण महिन्यामध्ये देखील तिळाला अत्यंत महत्त्व असते आणि या एकादशीला देखील तिळाला अत्यंत महत्त्व आहे. तर षटतिला एकादशी कशी साजरी करावी, या दिवशी आपण काय करावे, यासोबतच काय टाळावे, नैवेद्य आपण काय अर्पण करावे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. षटतिला एकादशीला तीळ वापरून भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि या दिवशी तिळा तिळाला अत्यंत महत्त्व असते आणि त्यामुळेच भगवान विष्णूंची पूजा करत असताना आपल्याला त्यामध्ये तिळाचा वापर करायचा आहे. त्यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा, मनोकामना या पूर्ण होतात. तर या दिवशी सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला तीळ टाकून त्या पाण्याने अंघोळ करायची आहे. यासोबतच नैवेद्यामध्ये देखील तीळ टाकून ते नैवेद्य आपल्याला भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. दान देखील तुम्ही करू शकता. तर तुमच्या यथाशक्तीनुसार अन्न, वस्त्र तुम्हाला जे दान करता येईल ते तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार दान करू शकता आणि त्यासोबतच आपल्याला तीळ देखील दान करायचे आहे. तर बघा, षटतिला एकादशी एकादशीला तिळाचे स्नान करणे, यासोबतच तिळाचे उटणे, तिळाचे तर्पण, तिळाचे भोजन आणि तिळाचे दान, तिळाचे हवन, तर हे सहा प्रकार असल्याने या षटतिला एकादशीला षटतिला एकादशी असे म्हटले जाते आणि या सर्व गोष्टी करण्याला खूप महत्त्व असते. या दिवशी तीळ अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून अंघोळ करू शकता आणि तिळाचं उटणं लावू शकता, हवन तुम्ही करू शकता. तर एक पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. त्यामध्ये दोन तीन कापराच्या वड्या टाकून त्यामध्ये चिमूटभर तीळ टाकून आपल्याला हे सर्व प्रज्वलित करायचं आहे. तर असं छोटंसं हवन देखील तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकता. तर यामुळे घरातील जी काही नकारात्मकता असेल, वाईट शक्ती, वाईट दोष असेल तर ते नष्ट होण्यास मदत होते. त्यासोबतच तिळाचं तर्पण देखील आपल्याला करायचं आहे. तर तर्पण म्हणजेच तुम्ही कोणतीही भाजी बनवली तर किंवा चपाती बनवली तर त्यात देखील आपल्याला तीळ टाकायचे आहे आणि या दिवशी भगवान विष्णूंची सेवा केली जाते. तर हे व्रत केल्याने आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही नकळतपणे आपल्याकडनं झालेल्या चुका असतील किंवा छोटे मोठे काही पाप असतील तर त्यापासून आपल्याला मुक्ती मिळते, मोक्ष मिळतं आणि म्हणूनच या दिवसाला खूप महत्त्व आहे. तर या अगदी साध्या सोप्या गोष्टी देखील आपल्याला या दिवशी करायच्या आहेत. तर बघा, या दिवशी उपवास केला किंवा नाही केला तरीही तुम्ही सेवा करू शकता, पूजा करू शकता. तर या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर आपली रोजची देवपूजा करायची आहे. यासोबतच तुम्ही सूर्याला अर्घ्य देखील देऊ शकता आणि त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. भगवान विष्णूंची आपल्याला पूजा करायची आहे.
सर्व देवांना स्नान घालायचं आहे आणि सर्वांची पंचोपचारी पूजा करायची आहे. धूपदीप लावून आपल्याला ओवाळायचं आहे. यासोबतच तुळशीची देखील आपल्याला पूजा करायची आहे. तुपाचा एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे तुळशीजवळ आणि त्यासोबतच तीळ आणि गुळाचा नैवेद्य आपल्याला भगवान विष्णूंना दाखवायचा आहे. तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्यावर देखील आपल्याला स्ना अभिषेक करायचा आहे आणि अष्टगंधाचा आपल्याला टिळा लावायचा आहे. यासोबतच भगवान विष्णूंच्या आवडत्या वस्तू देखील तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. पिवळी फुलं, पिवळे फळ तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. यासोबतच पिवळी मिठाई देखील तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. यामुळे आपल्या मोठ्यात मोठ्या अडचणी देखील आपल्या आयुष्यामधील असतील तर त्या नष्ट होतात. त्यासोबतच या दिवशी पूजा करताना आपल्याला जमेल तर पिवळे वस्त्र परिधान करू शकता. दानामध्ये थोडं का होईना तुम्ही तीळ आणि गूळ हे आवर्जून दान करा. त्यासोबतच या दिवशी तामसिक पदार्थ खाऊ नका. तर कांदा आणि लसूण तर याचा वापर या दिवशी करू नका. यासोबतच मांसाहार देखील कर करायचा नाही. तर या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. तसेच या दिवशी कोणाचे कपडे घालू नका. घरामध्ये शांतता ठेवायचा प्रयत्न करा. घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वाद विवाद किंवा भांडणं होणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. कोणाचा अपमान किंवा फसवणूक देखील करू नका. तर या गोष्टींची आपल्याला अत्यंत काळजी घ्यायची आहे. यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी आणि भरभराट येत असते. म्हणजेच या सर्व गोष्टींचे आपण जर पालन केले तर आपल्या घरामध्ये कायम सुख, समृद्धी आणि ऐश्वर येते. त्यासोबतच प्रत्येक महिन्यातील एकादशी नाही जमली पण अशा ज्या काही मोठ्या एकादशी असतात तर त्याचे व्रत हे अवश्य आवर्जून करावे. त्यासोबतच एकादशीची कथा देखील देखील तुम्ही पठण करू शकता किंवा श्रवण केली तरीही चालेल. तर या सर्व गोष्टी आपल्याला या षटतिला एकादशीच्या दिवशी करायच्या आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यातील जे काही दुःख संकट असतील तर ते दूर होऊन आपलं आयुष्य हे सुख आणि समृद्धीने नांदेल. तर अवश्य षटतिला एकादशीच्या दिवशी या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या पाळायच्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.